Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
Hingoli Lok Sabha मतदारसंघातून रामदास पाटील सुमठाणकर यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सर्व समाजाच्या आग्रहाखातर जनतेच्या प्रेमापोटी मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, असं ते म्हणाले. सर्व समाजाच्या आग्रहाखातर जनतेच्या प्रेमापोटी मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कार्यकर्त्यांनी मला हिंमत दिल्यामुळेच मी अर्ज दाखल केला आहे. तळागाळातील सर्व जनता माझ्या पाठीमागे आहे. मी सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणार असल्याचं रामदास पाटील सोमठाणकर यांनी बोलताना सांगितलंय.
18.5 लाख मतदार मायबाप जनतेने मागच्या काही वर्षापासून भरभरून प्रेम दिलं. तांडी, वाड्या, वस्त्यावरती आम्ही दिवस रात्र फिरलो. आता कुठंतरी एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तिन्ही उमेदवार शिवसेनेचेच आहेत आणि तिन्ही Hingoli जिल्ह्यातला या कुठलाही एकही उमेदवार या ठिकाणी नसल्याने जनतेच्या मनात एक नैराश्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी बोलून दाखवलं जातंय की कुठंतरी एक सक्षम पर्याय या ठिकाणी उपलब्ध झाला पाहिजे आणि आम्ही उमेदवारीच्या रेसमध्ये खूप ताकदीनं होतो, पण दुर्दैवानं वाटाघाटीमध्ये जागा आमच्या दुसऱ्या पक्षाच्या घटक पक्षाच्या उमेदवाराला गेले आणि यापूर्वी विद्यमान खासदारांना या ठिकाणी तिकीट दिल्यानंतर ते बदललं गेलं. त्यामुळं आत्ताच्या या खूप 3-4 दिवसाच्या लोकांचा आग्रह, भावना यावरून असं वाटतं की हा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे.
पक्षसृष्टी उद्या चलून आपल्याला समज घालेल आणि आपले माघार असेल का?
मी फॉर्म भरला आहे, मी लढणार आहे. मी जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत गेलेला आहे. गरीब असतील, महिला असतील, शेतकरी असतील, युवा असेल, दिव्यांग असतील आणि या समाजातले सामान्य दुर्लभ घटक यांच्यासाठी मागच्या 10 वर्षापासून या मी भूमीची सेवा करत आहे. प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी मी काम केलेलं आहे. त्यामुळं चिन्ह हे मला महत्त्वाचं नाही आहे, बाकी उमेदवारी महत्त्वाची नाही. जनतेच्या मनातला मी उमेदवार आहे आणि जनता मला जे स्वीकारणार आहे, जनतेनं ज्या काही मला इथं निवडणूक आयोगाकडून सिम्बॉल मिळेल त्या सिम्बॉलवरती मी जनतेमध्ये जाणार आहे आणि मी लढणार आहे. हे आपल्या पक्षातल्या नेत्यांच्या विरोधात, उमेदवारांच्या विरोधात असतं हे बंड नाही आहे. कुठेतरी मोठी व्हॅक्यूम आहे, पक्षाचे निर्णय, पक्षाला काहीतरी अडचण असेल, पक्षाला काहीतरी उमेदवारी देताना अडचण असेल, त्यामुळं आम्ही पक्षांच्या निर्णयाचा आदर केलेला आहे. पण स्थानिक परिस्थिती अत्यंत विचित्र आहे. स्थानिक परिस्थिती विचित्र असल्यामुळे या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी माझे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते, या सर्व भागातले कार्यकर्ते वाऱ्यावर सोडणं हे शक्य नाही आहे. मागच्या वेळी आम्ही अत्यंत 2.75 लाख बहुमतानं आम्ही निवडून दिले, पण नंतर आमच्या कार्यकर्त्याच्या हाल अपेष्टा झाल्या, कोणी बघितलं नाही आहे, कोणी त्यांना विचारून सुद्धा विचारलेलं नाही आहे. त्यामुळं जनभावना, कार्यकर्त्याची भावना आता जर आम्हाला माहिती आहे कार्यकर्ते वाऱ्यावर जातील, त्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे यावेळेस आम्हाला लढायचं आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news, Vasmat, जिल्हा Hingoli.